जवसाची चटणी अतिशय कमी वेळात अतिशय चविष्ट पद्धतीने कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शरीराला उष्णता देणारी ही जवसाची चटणीहिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच बनवून ठेवा. जेव्हासुद्धा वाटेल तेव्हा तुम्ही काढून कधीही खाऊ शकता. अतिशय पोषक तत्वांनी भरपूर अशी ही जवसाची चटणी मी माझ्या घरी माझ्या पद्धतीने कशी बनवते हेच तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर जवसाची चटणी अतिशय छान असा पर्याय आहे. तुम्ही जवसाची चटणी जेवणासोबत नक्की खायला घ्या. एका आठवड्यामध्येच तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील. जर तुम्हाला हाय बी पीचा प्रॉब्लेम असेल तर तोसुद्धा या चटणीमुळे लवकरात लवकर ठीक होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण जवसाचं बी घेतलेलं आहे एक वाटी आणि हे बी शंभर ग्रॅम एवढं आहे. सर्वात आधी लो फ्लेमवरती आपण जवसाचं बी भाजून घेऊया. याला अळशीसुद्धा म्हणतात. यामुळे जवसाचं बी छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजले जाते. शक्यतोवर कमीत कमी फ्लेमवरती आपल्याला हे जवसाचं बी छान असं तळसेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जवसाची चटणी बनवताना जवस भाजून घ्यायचे, यामुळे चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. जवस भाजून झालेला आहे हे केव्हा कळतं, जेव्हा अशा पद्धतीने तडतड हा जवस कढाईमध्ये उडू लागतो तेव्हा समजून जायचं आपला जवस पूर्णपणे भाजून झाला आहे. दुसरी पद्धत म्हणजे जवसाचा एक दाणा दाताखाली दाबून घ्यायचा आणि तो दाणा जर कुरकुरीत लागत असेल तर समजून जायचं आपला जवस पूर्णपणे भाजून झालेला आहे. जर तुम्हाला सतत पाठदुखी किंवा कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर जवसाची चटणी अतिशय उत्तम पर्याय आहे. त्यामुळे ही चटणी एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. अतिशय कमी खर्चामध्ये पौष्टिक अशी ही चटणी तयार होते. जवस आपला पूर्णपणे आता भाजून झालेला आहे. हा जवस मी आता एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता यामध्येच आपण तीळ भाजून घेणार आहोत. इथे मी एक टेबलस्पून एवढा तीळ वापरत आहे. पांढऱ्या शुभ्र गावरान तिळाचा वापर करत आहे. पॅन छान असा गरम झालेला आहे. अगदी एकाच मिनिटामध्ये आपले तीळसुद्धा इथे भाजून तयार होत आहे. तीळ भाजल्यानंतर थोडेसे फुगल्यासारखे होतात आणि हे तुळतुळ कढाईमध्ये उडू लागतात. फार जास्त जाळत बसायचं नाही, अतिशय कमी फ्लेमवरतीच आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. अगदी एकाच मिनिटामध्ये तीळ आपले भाजून होतात.
तीळ भाजून झाले हे कसं ओळखायचं? तीळ जेव्हा पूर्णपणे भाजून होतात तेव्हा छान असा सुगंध येतो आणि तीळ आकाराने टम्म असे फुगतात तेव्हा समजून जायचं की आपले तीळ आता पूर्णपणे भाजून तयार झाले आहेत. भाजलेले तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता यामध्येच आपण एक टीस्पून जिरंसुद्धा भाजून घेणार आहोत. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि पॅन छान असा गरम आहे, त्यामुळे जिरंसुद्धा पॅनमध्येच भाजून घेतलेला आहे. जिरं, तीळ आणि जवस एका ताटामध्येच मी काढून घेतलेले आहे. जवस, तीळ आणि जिरं पाच ते दहा मिनटं थंड करून घ्यायचं आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. मिक्सरच्या पॉटला झाकण लावून थोडीशी जाडसरच ही चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट टाकलेलं आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, यामुळे प्रमाण सांगितलं नाही. बघू शकता अशा पद्धतीने इथे ही जाडसर चटणी आपण तयार केलेली आहे. ही चटणी खात असताना यामध्ये थोडंसं कच्चं तेल घेऊन खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि पोषक तत्वांनी भरपूर अशी ही चटणी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत.